आलेले आहेत. जवळपास 1000 रुपये किमतीचं हे 15 फूट उंचीचं झाड असून त्यांनी या टेकडीचं नंदनवन करण्यासाठी या ठिकाणी खूप मोठी अशी मदत केलेली आहे.
विशेष आमचे जय हिंद फाउंडेशनचे शिवाजीराव पालवे मेजर यांचं विशेषतः कौतुक, कारण हा ते मी गेले 2-3 वर्ष पाहतोय त्यांचा हा प्रत्येक ठिकाणी उपक्रम चालू आहे झाडांचा. कारण आज एवढे मोठे म्हणजे 10-15 फूट उंचीचे झाडं देणं म्हणजे ही खास म्हणजे विशेष बाब आहे.
वास्तविक पाहता शिवाजी मेजरने याचे झाडाचं नियोजन केलं. उद्या भविष्याच्या दृष्टिकोनातून या ठिकाणी उद्या कीर्तन घ्यायचं आलं, कुठे कार्यक्रम घ्यायचा असलं, झाडाच्या सावलीला प्रत्येक माणूस बसल. नुसतं झाडं दिले शिवाजी महाराजांनी मग तुम्ही म्हणायचं मग आता झाडं येते, पण त्याचे सुद्धा देखरेख तुम्ही केलं पाहिजे, त्याचे नियोजन केलं पाहिजे. ते पाण्याची व्यवस्था पण कमीत कमी या खांदा तुम्हीच गेले पाहिजे असं नाही. आपल्याला आठवण झाली ते रस्त्यावर इकडे येणं, वरती बसणं, झाडं चांगले आहेत का नाही पाहणं आपलं काम आहे.
भारत माता की जय, वंदे मातरम, वंदे मातरम, जय जवान.
करंजी गावामध्ये भगवान श्रीरामाच्या नियोजित मंदिराच्या जागेच्या प्रांगणामध्ये जैन सैनिक सेवा फाउंडेशन अहमदनगरच्या माध्यमातून नुकतंच या ठिकाणी वृक्षारोपणाचा कार्यक्रम संपन्न झालेला आहे. खऱ्या अर्थानं हा जो वृक्षारोपणाचा कार्यक्रम होतो तर खरंच जर पाहिलं झाडं देणं खूप सोपं असतं आणि ज्यावेळेस आपण कोणाला तरी जबाबदारी देतो की तुमच्या तिथं झाडं लावायचीत आणि तुम्हाला बाकीचं काम तिथलं बघायचं आहे, तर खऱ्या अर्थानं ते सगळ्यात मोठं काम असतं. आणि असे माझे मित्र आपल्या पाथर्डी तालुका पत्रकार संघाचे अध्यक्ष विलासजी मुखेकर साहेब, मी त्यांना अनेक वेळेस बोललो होतो की आपल्या परिसरामध्ये खूप सुंदर टेकड्या आहेत आणि आपल्याला या ठिकाणी एकदा झाडं लावायचीत. आणि योग जुळून आला आणि या देशातलं सर्वात मोठं देवस्थान जर आपण म्हटलं तर आज प्रभू रामचंद्र आहे. आणि अशा या पावन मंदिराच्या ठिकाणी त्यांनी सांगितलं की आपल्याला या ठिकाणी झाडं लावायची आहेत. येणाऱ्या काळामध्ये हे करंजी गावाचं खूप मोठं वैभव प्राप्त होईल अशा पद्धतीचं या ठिकाणचं एक काम होईल. आणि त्यामध्ये आपण जे 30 वडाची झाडं लावतो तर या शेजार पाजारच्या 8-10 गावामध्ये एका गावात 30 वडाची झाडं आपल्याला दिसणार नाहीत. आणि वडाच्या झाडाचं जर महात्म्य पाहिलं, 200, 300, 400 वर्षे जगणारं वडाचं झाड असतं, 100% ऑक्सिजन देणारं झाड असतं आणि हवेतून पाणी ओढून ते झाड जगत असतं. म्हणजे आपल्या मानवी जीवनामध्ये वडाच्या झाडाचं खूप मोठं महत्त्व आहे. आणि हे झाड आपल्या गावामध्ये लावलं गेलं, लागलं गेलं, रोपलं गेलं तर या झाडाचा शुद्ध ऑक्सिजन आपल्या गावात आल्यानंतर अनेक रोगापासून आपली त्या ठिकाणी मुक्ती होती. गेल्या 2 वर्षापासून आपण कोरोनाच्या महामारीमध्ये लढत आहोत. ऑक्सिजनचे सिलेंडर पैसे देऊन भेटत नाहीत, अनेक जणांनी रोडवर प्राण सोडलेत. आणि कुठंतरी हे लक्षात घेऊन जैन सैनिक सेवा फाउंडेशननं या जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात वृक्ष लागवड करण्याचं ठरवलं. आणि वडाचं झाड लावत असताना शक्यतो वडाच्या झाडाला कोणी तोडत नाही, कारण आपण वडाच्या झाडाला एक देवाचं रूप म्हणून त्याकडे पाहतो आणि ते खूप फायद्याचं झाड असल्यामुळं त्या झाडाचं नुकसान होत नाही आणि त्या झाडापासून अनेक फायदे मिळतात. म्हणून आपण मोठ्या प्रमाणामध्ये वृक्ष लागवड केली पाहिजे. आणि जर आपण जास्त प्रमाणात वृक्ष लावले, शुद्ध हवा आपल्याला मिळाली आणि पर्यावरण संतुलनाचं काम चांगलं झालं तर ज्या पद्धतीनं गेल्या 10 वर्षामध्ये किंवा 50 वर्षात मोठा पाऊस झाला नाही अशा पद्धतीचा यावर्षी पाऊस झाला, अशा प्रकारचं जर पाणी आपल्याकडे कायमस्वरूपी जर राहिलं तर आपला बळीराजा देखील खूप मोठ्या आनंदात राहील. आणि खऱ्या अर्थानं झाड आपल्याला ऑक्सिजन देतं, झाड आपल्याला फूल देतं, झाड आपल्याला फळ देतं, झाड पशु पक्ष्यांना फिरण्यासाठी उघडं रान देतं. आणि झाड आहे म्हणून या पृथ्वीवरील प्रत्येक सजीवाची वाढ आहे. आपण हे विसरता कामा नये, कारण आपण जर पाहिलं तर झाडामुळं आज आपल्या एखाद्या मुलाचा जन्म झाला आणि जन्म झाल्यानंतर जर त्या मुलाला आईचं दूध नाही मिळालं तरी मुलगा जगू शकतो, परंतु ऑक्सिजन नाही मिळाला तर त्या ठिकाणी त्याचा मृत्यू होऊ शकतो. म्हणजे झाडाचं महत्त्व आपण झाडाकडे लक्ष देत नाहीत, परंतु झाडाचं खूप मोठं महत्त्व आहे. कारण प्रत्येक सजीव सुखी जर आज पाहिजे असेल तर झाडं असली पाहिजेत. झाडं असतील तर प्रत्येक सजीव सुखी राहील आणि प्रत्येक सजीव सुखी राहिला तर त्याचा लाभ सगळ्यात जास्त माणूस घेत असतो. म्हणून माणसानं खूप मोठ्या प्रमाणात झाडं लावावीत, जेणेकरून आपला परिसर, आपलं गाव, आपला राज्य, आपला देश सुखी समृद्ध असेल. अशा पद्धतीनं सर्वांनी काम केलं पाहिजे.